न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहर व तालुक्यातील सर्व शिवसेना, युवासेना, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब व नंदुरबार संपर्क प्रमुख शरद पाटील यांच्या आदेशानुसार तसेच शिवसेना नंदुरबार जिल्हा प्रमुख अरुण चौधरी, उपजिल्हा प्रमुख गोटू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्ष संघटनात्मक व भगवा सप्ताह आढावा बैठक नवापूर येथे आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांच्या नवापूर शिवसेना युवा सेनातर्फे सत्कार करण्यात आला. बैठकीत जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख यांनी सर्व शिवसैनिकांना भगवा सप्ताह आणि पक्ष संघटनात्मक विषयी मार्गदर्शन केले. यावेळी तालुका प्रमुख कल्पित नाईक, शहर प्रमुख अनिल वारुळे, उपजिल्हा संघटक मनोज बोरसे, तालुका संघटक देवका पाडवी, युवा सेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, युवा सेना तालुका प्रमुख किशन शिरसाट, युवा सेना शहर प्रमुख पवन पाटील, राहुल पंचोली, शिवसेना उपतालुका सलीम मंसुरी, उपशहर प्रमुख फिरोज गनी, मनोहर चौधरी, प्रमोद वाघ, महेंद्र गावित, राजेश जयस्वाल, मुसा काकर आदी शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.
विभागाचे उपजिल्हा प्रमुख गुड्डू भाऊ, माझ्यासोबत आलेले माजी उपजिल्हा प्रमुख सुनील भाऊ, युवा सेनेचे जिल्हा युवा अधिकारी सागर भाऊ, तसंच उपस्थित असलेले सर्व अनिल भाऊ, मनोज, कल्पित भाऊ, सर्व शिवसैनिक बंधूंनो, परवाच्याच एक उद्धव साहेबांची एक VC होती, त्या बैठकीत आम्हाला मार्गदर्शन केलं आणि विशेष करून जेव्हा आमचे जिल्हा प्रमुखांची बैठक झाली तर त्या बैठकीत आम्हाला स्पष्ट आदेश देण्यात आला की येणाऱ्या 4 ऑगस्ट तर 11 ऑगस्टपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण भगवा सप्ताह ही राबवित आहोत. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला नंदुरबार जिल्ह्यामध्ये.